नमस्कार, Online Reporter च्या Daily News बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. जगभरातील शंभर व्यक्तींमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा समावेश करण्यात आलेला आहे. Time Magazine ने जगातील सर्वात प्रतिभाशाली व्यक्तींची यादी तयार केलेली आहे. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही स्थान देण्यात आले आहे. मोदींपाठोपाठ लंडनमध्ये AIDS वर संशोधन करणारे डॉक्टर Ravindra Gupta या भारतीयांचा समावेश आहे. या यादीमध्ये शाहीनबाग आंदोलनाच्या वेळी चर्चेत आलेल्या बिल्किस दादींचे नाव समाविष्ट आहे. या पाठोपाठ Ayushman Khurana यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्यतिरिक्त चीनचे राष्ट्राध्यक्ष जिनपिंग, तैवानच्या राष्ट्राध्यक्ष त्साई इंग वेन, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump, German chancellor Angela Merkel यांच्यासारख्या अनेक नेत्यांचा समावेश या यादीत करण्यात आला आहे. सोबतच अमेरिकेतील राष्ट्रपती पदाचे उमेदवार जो बिडेन, कमला हॅरिस यांचीही नावे आहेत. तसंच या यादीत अमेरिकन शास्त्रज्ञ अँथनी फासी यांचंही नाव आहे. कोरोना काळात फासी यांच्या नावाची विशेष चर्चा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या यादीत समाविष्ट होणारे पहिले भारतीय नेते ठरले आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूतची एक्स मॅनेजर Jaya Shah हिने एनसीबीकडून होणाऱ्या चौकशीत मोठा खुलासा केला आहे. अभिनेत्री श्रद्धा कपूरसाठी ऑनलाईन CBD Oil मागवल्याची कबुली जयाने दिली. एनसीबीने चौकशी दरम्यान तिचे श्रद्धासोबतचे व्हॉट्सअप चॅट समोर दाखवले आणि CBD ऑइलबद्दल प्रश्न विचारला असता त्यावर ते खरे असून श्रद्धा कपूरला CBD Oil पुरवल्याची कबुली जयाने दिली. श्रद्धा कपूर शिवाय तिने Sushant Singh Rajput, रिया चक्रवर्ती, दिग्दर्शक मधु मंटेना वर्मा आणि स्वतःसाठी CBD Oil मागवल्याचा खुलासा जयाने केला. अभिनेत्री नम्रता शिरोडकर सोबतच्या चॅटबद्दल प्रश्न विचारला असता तिने ते चॅट तिचे असल्याची कबुली तर दिली, पण त्याबद्दल काहीच आठवत नसल्याचे सांगितले. Bihar चे पोलीस महासंचालक गुप्तेश्वर पांडे यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. त्यांच्या स्वेच्छानिवृत्तीमुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क काढले जाऊ लागले आहे. स्वेच्छानिवृत्तीनंतर ते निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. याआधीही त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. गुप्तेश्वर पांडे यांचे नाव Sushant Singh Rajput प्रकरणात नेहमी चर्चेत राहिले होते. त्यांनी महाराष्ट्र सरकार आणि मुंबई पोलीस यांच्या शोध कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. तेव्हापासून ते चर्चेत होते. भारताने बुधवारी टर्कीचे राष्ट्राध्यक्ष रिसेप यांचे काश्मीर संबंधीचे विधान फेटाळून लावले. काश्मीरवाद ज्वलंत मुद्दा आहे, असे रिसेप यांनी म्हटलं होतं. टर्कीच्या राष्ट्राध्यक्षांचे काश्मीर संबंधीचे विधान हा भारताच्या अंतर्गत विषयात हस्तक्षेप आहे. आम्हाला हे अजिबात मान्य नाही. दुसऱ्या देशांच्या सार्वभौमत्वाचा आदर करायला टर्कीने शिकलं पाहिजे, अशा शब्दात संयुक्त राष्ट्रातील भारताच्या स्थायी मिशनने टर्कीला सुनावलं. काश्मीर मुद्द्यावरून भारत आणि टर्कीत शाब्दिक संघर्ष होण्याची ही पहिली वेळ नाही. मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात भारताने काश्मीरला विशेष दर्जा देणारे अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केले. तेव्हा टर्कीकडून सातत्याने या मुद्द्यावरून पाकिस्तानला अनुकूल भूमिका घेतली जात आहे. संयुक्त राष्ट्राच्या पंच्याहत्तराव्या सत्रात रिसेप यांचा व्हिडिओ संदेश त्यांनी काश्मीरचा उल्लेख केला.
भारत आणि चीन यांच्यात मागच्या सहा महिन्यांपासून लडाख सीमेवर तणाव आहे. या सीमावादावर चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांचं वक्तव्य समोर आलं आहे. देशांमध्ये मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण या मतभेदांना चर्चा आणि सल्लामसलत करून सोडवणं महत्त्वाचं आहे. संयुक्त राष्ट्र महासभेत बोलताना जिनपिंग म्हणाले, व्हायरसला आपण हरवू शकतो, पण व्हायरसच्या नावावर कोणत्याही देशाला कलंकित करण्याच्या प्रयत्नांना स्वीकारता कामा नये, अशी प्रतिक्रियाही जिनपिंग यांनी दिली. भारत चीन सीमावादावर बोलताना जिनपिंग म्हणाले, दोन्ही देशांमध्ये मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण मतभेदांना चर्चा आणि मसलत करून सोडवणं महत्त्वपूर्ण आहे. खानदेशातील भाजपाचा बडा नेता राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची धक्कादायक माहिती आज सकाळी आली. यामध्ये विशेषतः भाजपाच्या नेतृत्वावर टीका करणारे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे नाव पुढे येण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात बैठक झाली असून स्थानिक पातळीवरील नेत्यांशी चर्चा यावेळी करण्यात आली. याबाबत एकनाथ खडसे यांनी आपण राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांच्या संपर्कात नव्हतो किंवा त्यांना संपर्क केला नसल्याचे स्पष्ट केले. महाराष्ट्र राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत केलेल्या घोषणा अपुऱ्या असल्याची खंत खासदार संभाजीराजे भोसले यांनी व्यक्त केली आहे. एका खाजगी मराठी वाहिनीशी बोलताना त्यांनी ही खंत व्यक्त केली. मराठा आरक्षणाबाबत न्यायालयाने फेरविचार करावा यासाठी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी वेळ मागितला होता, परंतु त्यांनी भेटीची वेळ दिली नसल्याचेही त्यांनी सांगितले. मंत्रिमंडळ बैठकीत मराठा समाजासाठी नऊ निर्णय घेण्यात आले, त्याबद्दल राज्य सरकारचं अभिनंदन आहे, पण मी पूर्णपणे समाधानी नाही हे परखडपणे मांडायचं आहे. सारथी अण्णासाहेब विकास महामंडळ यांच्यासाठी मदत जाहीर केली असली तरी मला आकडे काही पटलेले नाहीत. बत्तीस टक्के मराठा समाजासाठी एकशे तीस कोटी अपुरे आहेत. किमान एक हजार कोटी तरी द्यायला हवेत अशी मागणी संभाजीराजेंनी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आक्रमक झाला आहे. कोल्हापुरात गोलमेज परिषदेला सुरुवात झाली असून यामध्ये राज्यभरातील विविध संघटनांच्या प्रतिनिधींची उपस्थिती आहे. मराठा समाजातील आंदोलकांवरील गुन्हा तात्काळ मागे घ्यावे, मेगा भरतीला स्थगिती द्यावी यासह पंधरा ठराव या गोलमेज परिषदेत मांडण्यात आले आहे. राज्यभरातील मराठा समाजाच्या संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. या परिषदेत मांडण्यात आलेल्या पंधरा ठरावावर यावर चर्चा केली जात आहे. तसंच सरकारनं योग्य पावलं उचलली नाहीत तर याच परिषदेत अठ्ठेचाळीस खासदार आणि एकशे एक्क्याऐंशी मराठा आमदारांचे पुतळे जाळण्याचा इशाराही देण्यात आला आहे. अगबाई सासूबाई फेम अभिनेत्री निवेदिता सराफ यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे. काही दिवसांपूर्वी निवेदिता सराफ यांना कोरोना विषाणूचे सौम्य लक्षण असल्याचे जाणवू लागलं होतं. अखेर त्यांना कोरोना विषाणूची लागण झाल्याचे सांगण्यात येत आहे. यामुळे त्यांना क्वारंटाईन करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. अमेरिकेतील टेक कंपनी ॲपलचे भारतातील पहिले ऑनलाईन स्टोअर सुरू केले आहे. त्यासाठी आपल्याला ॲपलच्या वेबसाईटवर जाऊन भेट देणे गरजेचे आहे.
ॲपलच्या होम पेजवर जाऊन ऑनलाईन स्टोअर या ऑप्शनवरून त्यांच्या प्रोडक्टची खरेदी आपण करू शकणार आहात. या ऑनलाईन स्टोअरवरून खरेदीसाठी W W W dot Apple dot com U R एलचा वापर करायचा आहे. इथून आपण आपल्याला हवी ती खरेदी करू शकणार आहात. iPhone, Mac, iPad, iPhone, Mac, iPad, Apple Watch, AirPod, iPod Touch, Apple T V आणि ॲसेसरीज या नऊ प्रकारची खरेदी आपण ॲपल इंडिया ऑनलाईन स्टोअरवरून खरेदी करू शकणार आहात. I P एलच्या चेन्नई सुपर किंग विरुद्ध राजस्थान रॉयल दरम्यान झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयलचा सोळा धावांनी विजय झाला. राजस्थानने चेन्नईसमोर दोनशे सतरा धावांचे लक्ष्य ठेवले होते. चेन्नई सुपर किंग्सला वीस षटकात दोनशे धावांपर्यंत मजल मारता आली. चेन्नईकडून डुप्लेसीने बहात्तर धावांची खेळी केली. शेन वॉटसनने तेहतीस, मुरली विजयने एकवीस, धोनी व केदार जाधवने बावीस तर सॅम कुरनने सतरा धावा केल्या. त्याआधी नाणेफेक जिंकत चेन्नईचा कर्णधार धोनीने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. राजस्थानने संजू सॅमसन, कर्णधार स्टीव्ह स्मिथ आणि जोफ्रा आर्चरच्या फटकेबाजीच्या जोरावर चेन्नईसमोर दोनशे सतरा धावांचं आव्हान ठेवलं होतं. सॅमसननं बत्तीस चेंडूत एक चौकार आणि नऊ षटकारांसह चौऱ्याहत्तर धावा केल्या, तर स्मिथनेही एकोणसत्तर धावा केल्या. तर शेवटच्या षटकात आर्चरने तुफान फटकेबाजी करत अवघ्या आठ चेंडूत सत्तावीस धावा केल्या. चेन्नईकडून सॅम करनने तीन, दीपक चहर, एन्टिनी आणि पियुष चावलाने प्रत्येकी एक एक विकेट घेतली. आजचा सामना कलकत्ता नाईट रायडर्स विरुद्ध मुंबई इंडियन्स असा रंगणार आहे. आजचे न्यूज बुलेटिन इथेच संपले. पुन्हा भेटूया उद्याच्या न्यूज बुलेटिनमध्ये. तोपर्यंत बघत रहा online reporter YouTube channel. Like करा.